राज्यातील एकोणतीस महापालिकांसाठी निवडणूक जाहीर झाली आहे. याबाबत आज निवडणूक आयोगाच्या वतीनं पत्रकार परिषदेत माहिती देण्यात आली आहे. पंधरा जानेवारी रोजी महापालिकेसाठी मतदान प्रक्रिया राबवण्यात येणार आहे, तर सोळा जानेवारी रोजी मतमोजणीची प्रक्रिया राबवण्यात येणार असल्याची माहिती आयोजित या पत्रकार परिषदेत देण्यात आली.
त्यामध्ये महिला एक हजार चारशे बेचाळीस, अनुसूचित जाती तीनशे एक्केचाळीस, अनुसूचित जमाती सत्याहत्तर आणि नागरिकांचा मागास प्रवर्ग सातशे एकोणसाठ. एकूण महानगरपालिका एकोणतीस, एकूण जागा दोन हजार आठशे एकोणसत्तर, महिला एक हजार चारशे बेचाळीस, अनुसूचित जाती तीनशे एक्केचाळीस, अनुसूचित जमाती सत्याहत्तर, नागरिकांचा मागास प्रवर्ग सातशे एकोणसाठ. या निवडणुकीमध्ये ज्या निवडणुकीच्या खर्चावर जी मर्यादा आहे, बृहन्मुंबईसह अ वर्ग महानगरपालिकेसाठी पंधरा लाख, ब वर्ग महानगरपालिकेसाठी तेरा लाख, क वर्ग महानगरपालिकेसाठी अकरा लाख आणि ड वर्ग महानगरपालिकेसाठी नऊ लाख. आजपासून संबंधित सर्व एकोणतीस महानगरपालिका क्षेत्रात आचारसंहिता लागू करण्यात आली आहे आणि जरी आचारसंहिता या एकोणतीस महानगरपालिका क्षेत्रापुरती जरी असेल तरी या महानगरपालिका क्षेत्राबाहेर जर एखादी घटना किंवा एखादा कार्यक्रम किंवा एखादी घोषणा अशा प्रकारे करण्यात आली की जी महानगरपालिकेच्या मतदारांवर प्रभाव करणारी आहे तर त्यावर सुद्धा आचारसंहिता लागू होणार आहे. मात्र ही आचारसंहिता नैसर्गिक आपत्तीच्या उपाययोजना आणि ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या डिझास्टर्स येतात त्यासाठी मदतीसाठी ही आचारसंहिता यामध्ये आडकाठी असणार नाही. आता मी निवडणुकीचा कार्यक्रम आपल्याला सांगतो आहे आणि हा निवडणुकीचा कार्यक्रम बृहन्मुंबई महानगरपालिका आणि तसेच इतर महानगरपालिका या दोघांसाठी हा कार्यक्रम मी सांगतो आहे. नामनिर्देशन पत्र स्वीकारणे याचा कालावधी आहे तेवीस डिसेंबर ते तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. तेवीस डिसेंबर ते तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याचा कालावधी तेवीस डिसेंबर ते तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. नामनिर्देशन पत्राची छाननी होणार आहे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. नामनिर्देशन पत्राची छाननी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस.
उमेदवारी माघारीची मुदत उमेदवारी माघारीची मुदत असणार आहे दोन जानेवारी दोन हजार सव्वीस. उमेदवारी माघारीची मुदत दोन जानेवारी दोन हजार सव्वीस. निवडणूक चिन्ह वाटप व अंतिम उमेदवारांची यादी निवडणूक चिन्ह वाटप व अंतिम उमेदवारांची यादी तीन जानेवारी दोन हजार सव्वीस. निवडणूक चिन्ह व अंतिम उमेदवारांची यादी तीन जानेवारी दोन हजार सव्वीस. मतदानाचा दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस. मतदानाचा दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस. मतमोजणीचा दिनांक सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस. मतमोजणीचा दिनांक सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस. आता मी हा हा निवडणुकीचा कार्यक्रम मी पुन्हा एकदा सर्वांना सांगतोय आणि हा निवडणुकीचा कार्यक्रम बृहन्मुंबई महानगरपालिका व इतर महापालिका या दोघांसाठी मी सांगतोय. दोघांसाठी डेट्स ज्या आहेत त्या डेट्स मी आपल्याला सांगतोय. नामनिर्देशन पत्र स्वीकारणे नामनिर्देशन पत्र स्वीकारणे तेवीस डिसेंबर ते तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. नामनिर्देशन पत्र स्वीकारणे तेवीस डिसेंबर ते तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. नामनिर्देशन पत्राची छाननी नामनिर्देशन पत्राची छाननी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. उमेदवारी माघारीची मुदत उमेदवारी माघारीची मुदत दोन जानेवारी दोन हजार सव्वीस. उमेदवारी माघारीची मुदत दोन जानेवारी दोन हजार सव्वीस. निवडणूक चिन्ह वाटप व अंतिम उमेदवारांची यादी निवडणूक चिन्ह वाटप व अंतिम उमेदवारांची यादी तीन जानेवारी दोन हजार सव्वीस. निवडणूक चिन्ह वाटप व अंतिम उमेदवारांची यादी तीन जानेवारी दोन हजार सव्वीस. मतदानाचा दिनांक मतदानाचा दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस. मतदानाचा दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस. मतमोजणीचा दिनांक मतमोजणीचा दिनांक सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस. मतमोजणीचा दिनांक सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस. आता हीच माहिती मी निवडणुकीच्या कार्यक्रमाची माहिती मी हिंदीमध्ये आपल्याला देतो आहे.
राज्य की बृहन्मुंबई महानगरपालिका सहित उनतीस महानगरपालिका का चुनाव कार्यक्रम मैं घोषित कर रहा हूं. नामांकन पत्र जमा करना नामांकन पत्र जमा करना तेईस दिसंबर से तीस दिसंबर दो हज़ार पच्चीस. नामांकन पत्र जमा करना तेईस दिसंबर से तीस दिसंबर दो हज़ार पच्चीस. नामांकन पत्रों की जांच नामांकन पत्रों की जांच इकतीस दिसंबर दो हज़ार पच्चीस. नामांकन पत्रों की जांच इकतीस दिसंबर दो हज़ार पच्चीस. उम्मीदवारी वापस लेने की अंतिम तारीख उम्मीदवारी वापस लेने की अंतिम तारीख दो जनवरी दो हज़ार छब्बीस. उम्मीदवारी वापस लेने की अंतिम तारीख दो जनवरी दो हज़ार छब्बीस. चुनाव चिन्ह वितरित करना चुनाव चिन्ह वितरित करना और उम्मीदवारों की अंतिम सूची चुनाव चिन्ह वितरित करना और उम्मीदवारों की अंतिम सूची तीन जनवरी दो हज़ार छब्बीस. चुनाव चिन्ह वितरित करना और उम्मीदवारों की अंतिम सूची तीन जनवरी दो हज़ार छब्बीस. चुनाव की तारीख चुनाव की तारीख पंद्रह जनवरी दो हज़ार छब्बीस. चुनाव की तारीख पंद्रह जनवरी दो हज़ार छब्बीस. मतगणना मतगणना सोलह जनवरी दो हज़ार छब्बीस. मतगणना सोलह जनवरी दो हज़ार छब्बीस. Now I will tell this election program in English. I am declaring the election schedule of uh, twenty-nine municipal corporation in Maharashtra.